राज्यात 6.64% मतदान झालेलं आहे. सर्वाधिक मतदान हे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये 8.17%, तर माढ्यामध्ये सर्वात कमी मतदान 4.99% झालेलं आहे. एक महत्वाची ही घडामोड म्हणता येईल. आतापर्यंतची ही मतदानाची टक्केवारी आहे. यावेळेला खरं तर मतदानाचा टक्का वाढतोय का याकडे सुद्धा सर लक्ष आहे सगळ्यांचंच.
नाही हो, उन्हाळ्याचे दिवस आहेत, फरक सकाळी लवकर जास्त मतदान व्हायला हवं खरं तर, असं आपला अंदाज गेल्या वेळेस आपण हे बोलताना म्हणालो होतो. विदर्भात ज्या प्रकारे ऊन आहे, पण आता याही भागांमध्ये जवळजवळ 44च्या आसपास टेम्परेचर आहे आता, त्यामुळे सकाळी लवकर जर मतदान झालं तर दुपारी साधारणपणे टप्पा असाही पडतो, कारण दुपारी 11-12 नंतर कोणी पडत नाही मतदानाला बाहेर. त्यामुळे सकाळी जे 7-8 पासून जे सकाळी 10-11 पर्यंत मतदान होईल तेवढंच मतदान खरं जास्त असतं आणि त्यानंतर मग 3 नंतर जसं ऊन उतरायला लागतं तसं मतदानाचा टक्का परत वाढतो. पण आता सकाळीच हा एक यावेळेस बघितला आपण बद्दल की सकाळचं मतदान थोडंसं कमीच होत आहे. आता परत आपण जेव्हा निकाल येतील तेव्हा याचं वेगळं आपल्याला विश्लेषण करावं लागेल की कमी झालेल्या मतदानाचं नक्की काय. श्रुती.
नक्कीच. तर आपण पुन्हा एकदा बघितलेलं आहे, आत्ताची सध्याची मतदानाची टक्केवारी कमी आहे. अपेक्षा आहे नेत्यांना की या तिसऱ्या टप्प्यात तरी मतदान वाढेल, तसे प्रयत्न केले जात आहेत अर्थात सगळ्याच पक्षांकडून, महायुती असेल, महाविकास यांच्याकडून, महाविकास आघाडीकडून असेल. तर मात्र या सगळ्या संदर्भात आपण चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोतच. साताऱ्याची गणितं आपण जाणून घेतलेली होती आणि सांगलीतली लढत सुद्धा अतिशय महत्त्वाची अशीच आहे. सांगली तर आपण पुन्हा एकदा महत्त्वाची घडामोड जाणून घेऊया. साताऱ्याची जी आहे ती आकडेवारी आपण पाहिलेली होती. तर हातकणंगलेमध्ये आता 7.55% मतदान झालेलं आहे, तर कोल्हापूरमध्ये 8.04% मतदान झालेलं आहे आणि माढामध्ये 4.99%, सांगलीमध्ये 5.81% इतकं मतदान झालेलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आत्ता या सगळ्या तुलनेत त्यातल्या त्यात जास्त मतदान 8.17% हे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये दिसतंय. सकाळी 9 पर्यंतची ही मतदानाची टक्केवारी आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती आणि सातारा या ठिकाणची ही आकडेवारी आपण पाहतोय सकाळी 9 पर्यंतची मतदानाची. धाराशिवमध्ये 5.79%, लातूरमध्ये 7.91%, सोलापूरमध्ये 5.92% आणि सांगलीमध्ये 5.81% इतकी मतदानाची टक्केवारी सकाळी 9 पर्यंतची आहे. तर इतरही मतदारसंघांचा आढावा आपण असाच घेत राहणार आहोत. तूर्तास घेतो एक छोटासा ब्रेक.